नमस्कार, PrimeTime Maharashtra मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी आयात शुल्क जे आहे तो वाढीचा प्रस्ताव ठेवला आणि अक्षरशः जगामध्ये एक खळबळ माजली. म्हणजे असं म्हटलं जात आहे तज्ज्ञांकडनं की जगाच्या अर्थव्यवस्थेचा एक समतोल जो असतो तो कुठेतरी आता डळमळीत झाल्याची एक स्थिती निर्माण झालेली आहे. याचे खूप मोठे परिणाम हे भोगावे लागू शकतात. त्यामुळे ट्रम्प यांचा हा निर्णय म्हणजे उतावळेपणाचा निर्णय आहे अशा पद्धतीनं ट्रम्प यांच्यावर टीका देखील होतीये. ट्रम्प यांनी आयात शुल्क जे वाढवलंय, अनेक देशा देश याच्यामध्ये भरडले गेलेले आहेत. अगदी सिंगापूर पासून ते युरोपियन खंडामध्ये सुद्धा जे देश येतात या सगळ्यांचे आयात शुल्क वाढलेले आहेत. अगदी दहा टक्क्यापासून ते एकशे चार टक्क्यापर्यंत, म्हणजे आजची लेटेस्ट बातमी जर आपण बघितली तर चायनावर त्यांनी एकशे चार टक्के आयात शुल्क लागू केलेलं आहे. भारतावर सव्वीस टक्के आयात शुल्क लागू केलंय. आता या सगळ्याचा परिणाम नेमका काय होतोय, काय होणार आहे, यामुळे एक आर्थिक मंदीची स्थिती निर्माण होऊ शकते का? भारताबद्दल विचार करताना भारतावर याचे काय परिणाम होतील, भारताच्या कुठल्या सेक्टरवर याचे परिणाम होतील? कधी कधी असंही म्हणतात की असे जे निर्णय असतात याचे जसे वाईट परिणाम असतात तसे काही चांगलेही परिणाम असतात. मग असे जर काही चांगले परिणाम असतील तर भारताला काही एक नवी संधी सुद्धा यातनं आहे का? आणि सध्या जे चायना आणि अमेरिका हे जे एक व्यापार युद्ध या निमित्ताने सुरू झालंय याचे परिणाम थेट भारतावर देखील काय होऊ शकतात आणि जगाच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा काय होऊ शकतात, हे सगळं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आज माझ्या बरोबर अर्थतज्ञ, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक धनंजय ठाकरे हे आज माझ्या बरोबर आहेत. धनंजय ठाकरे सर, खूप खूप स्वागत तुमचं PrimeTime Maharashtra मध्ये.
नमस्ते.
अगदी मी सुरुवातीला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना हे समजून सांगावं या याच्याने मी असं विचारतो की मुळामध्ये हे आयात शुल्क म्हणजे काय, ते वाढ वाढवण्यात आलंय म्हणजे नेमकं काय झालंय, ते एखाद्या सेक्टरवर वाढतं म्हणजे काय होतं आणि त्याचे जे परिणाम आहेत, आता आपण त्यातले भारताच्या दृष्टीनं काय परिणाम झालेले आहेत किंवा होत आहेत किंवा होऊ शकतात याचं एक थोडंसं आम्हाला पृथक्करण जर स्पष्ट करून सांगितलं तर मग आपण पुढच्याही प्रश्नांकडे येऊया.
अ, काय आहे की आयात शुल्क म्हणजे एक सामान्य भाषेमध्ये म्हणजे टॅरिफ, आता आजकाल त्याच्यावर जास्त चर्चा होते. तर आयात शुल्क म्हणजे टॅरिफ म्हणजे परदेशातून आपण आयात केलेला मालावर लादलेला अतिरिक्त कर, याला टॅरिफ म्हणतात. सो हे शुल्क आयातित उत्पादनांची किमतीत वाढ करून त्याची स्पर्धा कमी करते आणि स्थानिक उत्पादनांना त्याच्यामधून फायदा देते.
हम्म
तर भारताच्या बाबतीत म्हणायचं झालं तर भारतावर आयात शुल्काचे परिणाम हे दोन्ही प्रकारे दिसतात, सकारात्मक आणि नकारात्मक. तर आयात शुल्काची एक साधारणतः व्याख्या जर आपण म्हटली तर आयात शुल्क हे आयातित मालावर लादलेला कर असतो. उदाहरणार्थ जर चीनच्या एखादा मोबाईल फोन आहे, त्याच्यावर वीस टक्के टॅरिफ असेल तर वीस हजाराचा फोन हा भारतात चोवीस हजाराला मिळेल. आणि हे शुल्क आयातित मालाची किंमत वाढवते आणि स्थानिक उत्पादनांना या स्पर्धेमधून फायदा होतो. तर या प्रकारे अशी ही एक साधारणतः व्याख्या आहे.
बर, सध्या या म्हणजे टॅरिफ वाढीमुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर प्रचंड टीकेचा भडीमार होतोय. अगदी अमेरिकेमध्ये सुद्धा आपण दोन दिवसापूर्वी काय स्थिती निर्माण झाली होती तीही बघितली, लोक रस्त्यावर उतरलेली आहेत आणि टीका म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं तर त्यांचा हा निर्णयच मुळामध्ये खूप विचित्र आहे अशा पद्धतीनं बोललं जात आहे. म्हणजे त्याचं एक खूप सुंदर उदाहरण आता माझ्या मगाशी वाचनात आलं. म्हणजे एखाद्या गावाकडच्या श्रीमंत माणसानं त्याच्या घरामध्ये रोज जो काही दूध टाकतो एखादा गवळी, त्याला असं म्हणण्यासारखं आहे की रोज मी तुझ्याकडनं दूध घेतो, तू मला काय देणार? इतकं हास्यास्पद अशी ही कृती घडलेली आहे असं याच्यावर टीका होतीये. नेमकं कसं बघायचं या टॅरिफ वाढीकडे?
अ, काय आहे की आपल्याला जर टॅरिफ वाढीकडे जर बघायचं म्हटलं तर याच्या एक पार्श्वभूमी याची बघणं गरजेचं आहे. तर ट्रम्प यांचं जे व्यापारी धोरण आहे हे संरक्षणवादी आहे. आणि या उलट जर आपण ओबामांचं जर यापूर्वीचे जे प्रेसिडेंट होते पूर्वी, तर त्यांचं जर बघितलं तर ते फ्री ट्रेड म्हणजे एक मुक्त व्यापारी धोरण होतं. आता संरक्षणवादी व्यापारी धोरण म्हणजे काय की देशांतर्गत जे व्यापार चालत असतील तर त्या व्यापारांना अधिक महत्व देणं आणि बाह्य देशांमधून येणार येणारे जे व्यापार आहे तर त्यांना दुय्यम स्थानावर नेणं. तर अमेरिका फर्स्ट हे आर्थिक राष्ट्रवादावर भर टाकणारं त्यांचं भाषण झालेलं आपण जर ऐकलं, जे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आता ज्यावेळेस झालं लिबरेशन डेला. आता हे लिबरेशन डे हा दिवस त्यांनी का निवडला तर हा मुक्ती दिवस आहे. आणि यामधून त्यांनी प्रतिपादित केलं सर्व जगाला की आम्ही आर्थिक स्वातंत्र्य आम्हा आम्ही आता मिळवतोय. तर या प्रकारचं हे त्यांची पार्श्वभूमी हे पहिलं.
आणि आर्थिक स्वातंत्र्यामध्ये आता आयात शुल्काची वाढ जी आहे तर ती आजची झालेली नाहीये, ती यापूर्वी सुद्धा झालेली होती. आणि ट्रम्प समजा दोन हजार सतरा ते एकवीस त्यांची जेव्हा टर्म होती तर त्यावेळी सुद्धा त्यांनी दोन हजार अठराला स्टीलवर पंचवीस टक्के, अॅल्युमिनियमवर दहा टक्के अशी अठ्ठेचाळीस बिलियन अब्ज डॉलरची भर त्यामध्ये दिली होती. चीनच्या बाबतीत मी सांगतोय. दोन हजार अठरा ते वीस मध्ये चीनच्या मालावर त्यांनी तीनशे सत्तर बिलियन डॉलरचा आयात शुल्क आकारलं होतं. तर तो एक विषय. आणि त्यांनी त्याच वेळेस ट्रान्स पॅसिफिक पार्टनरशिप म्हणजे टीपीपी जे आहे त्याच्यामधून बाहेर पडून त्यांनी युएसएमसी हा करार केलेला होता, ज्यामध्ये मेक्सिको, कॅनडा आणि युनायटेड स्टेट असा हे ते अग्रीमेंट होतं. तो एक मुद्दा झाला. आणि त्याच दोन हजार अठरा मध्ये त्यांनी जर आपण बघितलं तर चारशे एकोणीस बिलियन डॉलरची तूट होती, म्हणजे ट्रेड डेफिसिट म्हणू शकतो आपण त्याला. तर तो त्यावेळेस त्यांच्या म्हणण्यानुसार ही नॅशनल इमर्जन्सी आहे, हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार.
हम्म.
तर ही व्यापारी तूट जी ती त्यांनी कमी करण्यासाठी त्यावेळेस चीनवर हे व्यापारी तूट भरण्यासाठी कर लादला होता. त्याच्यामधून त्यांनी तीनशे दहा बिलियन डॉलर हे मिळवले होते, ज्याच्यामुळे त्यांना एकशे दहा बिलियन डॉलरचा फायदा झाला. हा म्हणजे याच्यापूर्वी सुद्धा हे झालेलं. आता संरक्षणवादी मधून आपण काय होऊ शकतं की स्वदेशी उद्योग जे तर त्याच्यामधून फायदा होतो निश्चितच, त्याला काही म्हणजे त्याच्यात काही दुमत नाहीये. पंचवीस टक्के स्टील टॅरिफमुळे अमेरिकन स्टील कंपन्यांना फायदा झाला, म्हणजे परकीय स्पर्धेपासून त्यांचं संरक्षण झालं, हा एक मुद्दा. आता जर आपण बघितलं तर हा जो टॅरिफचा जो त्यांची पॉलिसी आहे, हे धोरण आहे, तर याला राजकीय हत्यार म्हणून सुद्धा कसं वापरता येतंय हे सुद्धा ट्रम्प त्यामधून प्रतिपादित करते आणि दाखवत आहे.
हा, म्हणजे मी आता तुम्हाला तेच विचारणार होतो की म्हणजे आता तुम्ही जसं म्हणताय तुमच्याच बोलण्यातनं की बराक ओबामा असताना एक मुक्त अर्थव्यवस्था होती, मुक्त व्यापार सगळा व्यवस्था होती, ती आता कुठे मागे पडतीये का?
हो
एक. दुसरं, हे जे व्यापार संरक्षणवादी जे धोरण आहे याच्या आडून कुठेतरी ज्याला आपण म्हणतो राजकारणाचा एक प्रभावी हत्यार म्हणून, म्हणजे आता चीनच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचं धोरण अवलंबलं गेलेलं आहे तर त्याला त्याच्याकडे असं या नजरेनं बघायचं का आपण?
बरोबर. आता याच्यामध्ये मी पॉइंट टू पॉइंट तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की याच्यामुळे हे राजकीय हत्यार म्हणून कसं वापरलं जाऊ शकतं. तर याच्यामध्ये पहिला मुद्दा हा येतो की चीनचे जे प्रमुख उद्योग आहे त्याच्यावर वार करणं, ज्याच्यामध्ये पहिलं तर टेक्नॉलॉजी वार, याच्यामध्ये सेमीकंडक्टर, फाय जी आणि टेलिकॉम जे आहे तर तो एक पहिला मुद्दा येतो, ज्याच्यामुळे दुसरा मुद्दा येतो तो ग्रीन एनर्जीचा मक्तेदारी जी चीनची आहे.
हम्म.
ज्याच्यामध्ये सोलार पॅनल्स पॅनल्स किंवा ईव्ही आणि बॅटरीज असतात, ह्या दोन्ही गोष्टींवर वार केल्यामुळे मेड इन चायना दोन हजार पंचवीस हे जे धोरण आहे चायनाचं, तर त्याच्यावर सरळ सरळ घाला घालणे हा पहिला मुद्दा आहे.
बर.
दुसरा मुद्दा हा आहे की पुरवठा साखळी जी असते, सप्लाय चेन, तर त्याच्यावर वार करणे. आता याच्यामध्ये फ्रेंड शॉरिंग पॉलिसी जी असते, तर त्याच्यामध्ये ऍपल हा जो ब्रँड आहे, ही कंपनी आहे, ही इंडियामध्ये हळूहळू मूव्ह करते, पंचवीस टक्के ते मूव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर टेस्ला जे आहे तर ते मेक्सिको किंवा इंडोनेशियामध्ये शिफ्ट होत होत आहे. युएस इम्पोर्ट जे आहे चायनामधून ते तेरा टक्क्यांनी घटलंय आणि व्हिएतनाममध्ये बत्तीस टक्क्यांनी वाढलंय, इंडियामध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढलंय. तर याच्यामुळे काय होतंय की चायनाची जी डिपेंडन्सी आहे, म्हणजे चायनावर जी डिपेंडन्सी आहे युएसची, अमेरिकेची, तर ती याच्यामुळे कमी करण्याचा प्रयत्न, म्हणजे हे पुरवठा साखळीवर वार करणं, हा दुसरा मुद्दा झाला.
बर.
तिसरा मुद्दा म्हणजे व्यापारी युद्ध आणि त्याच्याच माध्यमातून शीतयुद्ध करणं.
बरोबर.
म्हणजे काय आपण म्हणू शकतो की दोन हजार वीस मध्ये दोनशे बिलियन डॉलरच्या इम्पोर्ट्सची युएसने कबुली दिली होती, जे त्यांनी फक्त अठ्ठावन्न टक्के त्याची पूर्तता केली, ते दोन हजार वीस ला झालेलं.
हम्म.
त्याच्यानंतर चायनाने अमेरिकेची सोयाबीन असेल, बोईंग विमान असतील किंवा दुर्मिळ खनिजे असतात, रेअर मिनरल्स, तर याच्यावर सुद्धा हे सुद्धा बॅन केले. हे दुसऱ्यांदा झालं. त्याचं आता पूर्ण म्हणजे त्याचा एक परिणिती म्हणून युएसने आता ही नवीन स्ट्रॅटेजी आणली की ज्याच्यामुळे त्यांनी ईव्ही असेल, स्टील असेल किंवा फार्मा असेल, याच्यावर साठ टक्क्यापेक्षा अधिक त्यांनी त्यांनी कर लादलेले आहेत. याच्यामधून सरळ सरळ विषय की जागतिक महास्प जागतिक महाशक्तीची जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये पुढे येणं हा त्याच्यामध्ये मुद्दा आहे. चौथा मुद्दा येतो रस्ट बेल्ट वोटर्स जे असतात अमेरिकेमधले, तर त्यांना त्यांनी वचन दिलेलं होतं. जेव्हा ते आपली निवडणुकीमध्ये सगळीकडे जेव्हा फिरत होते तर त्यांनी या वोटर्सला तशी एक वचन दिलेलं होतं की आम्ही चायनाची डिपेंडन्सी कमी करणार आणि अमेरिकेमधील लोकांना ज्याच्यामध्ये जास्त आम्ही इन्व्हॉल्व्ह करून घेणार. तर तो एक मुद्दा झाला. आणि सर्वात महत्वाचा शेवटचा मुद्दा हा की चीनचा जो जागतिक प्रभाव आहे या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तो कमी करणे, म्हणजे आफ्रिका किंवा लॅटिन अमेरिका मधला जो व्यापार आहे तो कमी होणार आहे. आणि दुसरा, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनला बायपास करून हे सगळे म्हणजे जे काही rules world trade organisation W T O ने बनवलेले आहेत ते सगळे रूल्स तोडून टॅरिफ लावणं चालू आहे आणि त्याच्यामुळे चीनची जी व्यापार नीती आहे त्याच्यावर सरळ सरळ याच्यावर घाला आहे. तर हे वेगवेगळे मुद्दे म्हणजे याला राजकीय हत्यारच आपण सरळ सरळ म्हणू शकतो.
म्हणू शकतो. पण मग आता जसं तुम्ही म्हणताय की या दोन महाशक्तींमधला हा जो हे सगळं व्यापार युद्ध आहे, मग या व्यापार युद्धाचा आपण आपल्या भारतीय दृष्टिकोनातनं विचार केला तर भारतावर याचे काय परिणाम होऊ शकतात, काय सांगाल तुम्ही?
हा, तर याच्यामध्ये काय की सकारात्मक आणि नकारात्मक मी दोन्ही परिणाम याच्यावर बोलू शकतो. तर सकारात्मक परिणाम या प्रकारचे असे होऊ शकतात की इलेक्ट्रॉनिक्स जे आहे समजा, तर त्याच्यामुळे आयात शुल्कामुळे ऍपल सारखी जी कंपनी आहे ते भारतात त्यांना उत्पादन करण्याचं प्रोत्साहन मिळेल.
बर. हम्म.
उदाहरणार्थ ऍपलने आता आयफोन जे बनवते तर दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस टक्के टेरिफचा लाभ होऊ शकतो आणि ज्याच्यामुळे भारतात रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकासाला एक चालना मिळू शकते, ते पहिलं. दुसरं, फार्माच्या बद्दल जर आपण बघायला गेलो तर अमेरिकेने चीनवर लादलेल्या टेरिफमुळे भारतातील जेनेरिक औषधं जी आहेत तर त्यांना चांगली संधी मिळेल, ज्याच्यामुळे चीनच्या औषधांवरील टेरिफमुळे त्याची किंमत जी वाढत आहे, तर भारतातल्या जेनेरिक औषधांची जी जागतिक बाजारपेठ आहे तर ती एक चांगली संधी त्याच्यामध्ये आहे. नकारात्मक जर परिणाम जर आपण म्हणला तर मग स्टील आणि अल्युमिनियम मध्ये, म्हणजे अमेरिकेने भारतावर पंचवीस टक्के टेरिफ लादल्यामुळे भारतीय स्टील आणि अल्युमिनियम निर्यातीवर दबाव आलेला आहे, ज्यामुळे भारतीय उत्पादकांना अमेरिकेतील बाजारपेठेत स्पर्धा करणे कठीण होत चाललेलं आहे आणि त्यांच्या निर्यातीवर तो परिणाम होत आहे. तसंच आयात शुल्कामुळे भारताच्या निर्यातीवर नकारात्मक परिणाम वेगवेगळ्या प्रकारे होतोय, कारण आयातीत मालावर शुल्क वाढल्याने त्याची किंमत वाढते आणि त्याचा परिणाम निर्यातीवर सरळ सरळ होतो आणि त्याच्यामुळे निर्यातीची जी स्पर्धा आहे ग्लोबली ती कमी होत जाते.
हम्म.
तर एकूणच असं सांगायचं म्हटलं तर भारतासाठी दुहेरी तलवारी सारखं आहे, म्हणजे स्थानिक उद्योगांना फायदा आहे पण निर्यातीवरही नकारात्मक परिणाम आहे आणि भारताने या धोरणाचा वापर करून स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
ठीक आहे. तुम्ही आता म्हणताय की दोन्ही बाजूचे परिणाम भारताच्या बाजूने बघायला मिळत आहेत. असं म्हटलं गेलं की या टॅरिफ वाढीचा सगळा जो परिणाम आहे तो भारतातल्या ज्याला म्हणतो आपण म्हणजे जे वाहन उद्योग जे आहे, वाहन उद्योग, या वाहन उद्योगाला याचा खूप मोठा फटका बसू शकणार आहे. त्याच्यात आता अशी पण एक बातमी आली की टाटा उद्योग समूहाने अमेरिकेला निर्यात जी त्यांच्याकडनं जॅगवॉर ही गाडी निर्यात होते त्याचं निर्यात निर्यात करणं हे थांबवलेलं आहे. आता मला असं म्हणायचं आहे की याचा फक्त एक आर्थिक परिणाम होत असतो की शेवटी या कंपन्यांना जेव्हा याचा आर्थिक फटका बसतो त्याचा परिणाम एम्प्लॉईवर सुद्धा होऊ शकतो, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की रोजगार रोजगारावर त्याचा परिणाम होतो का, म्हणजे एम्प्लॉयमेंट कमी होणं वगैरे वगैरे अशा पद्धतीने.
बरोबर आहे, म्हणजे आपण एकूणच जागतिक मंदीच्या बाबतीतच बोलत आहात, बरोबर? की जागतिक मंदीची म्हणजे याच्यामधून जी चर्चा आहे तर ती जागतिक मंदीची पूर्ण चर्चा आहे.
म्हणजे हा एम्प्लॉयमेंटचा जो तो त्याच्यापैकी एक भाग आहे. त्याच्यामुळे मला मी हे पूर्ण एक जागतिक मंदीवरच तुम्हाला एक पूर्ण हे सांगतो की आता आपण म्हणजे याच्या इतिहासात जर आपण बघितलं तर अमेरिकेचं स्मूथ हॉलेट टॅरिफ झालेलं होतं एकोणीसशे तीस ला, त्याच्यामुळे सुद्धा जागतिक मंदी ओढवल्या गेलेली होती आणि हे धोरण सुद्धा संरक्षणवादीच होतं. त्यामुळे आयातीवर जास्त शुल्क लादलं गेलं होतं आणि याचा परिणाम म्हणून इतर देशांनी सुद्धा संरक्षणवादी धोरण अवलंबले गेली आणि त्याच्यामुळे जागतिक व्यापार खूप कमी झाला आणि महामंदी त्याच्यामध्ये आली होती. आता याच्यामुळे पूर्ण जी सप्लाय चेन ही टोटली त्याच्यामध्ये डिस्टर्ब होते, कारण याच्यामधून काय होतं की इन्व्हेस्टर्सचा जो रेट आहे तो कमी होतो, इन्व्हेस्टमेंटचा रेट कमी होतो, डिमांड आणि सप्लाय याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे जेवढ्या फॅक्टरीज आणि उद्योग आहेत त्याच्यावर परिणाम होतो. आणि म्हणून एम्प्लॉईज जे असतील तर डिमांड आणि सप्लाय म्हणजे डिमांड कमी झाल्यामुळे सप्लाय कमी झाला आणि त्याच्यामुळे मग फॅक्टरीजला त्यांची युनिट्स कमी करावं लागतात. आताच आपण बघितलं की काही दिवसांमध्ये बरेच जे काही उद्योग आहेत तर त्यांनी त्यांची एम्प्लॉईजची जी संख्या आहे ती कमी केली, बऱ्याच लोकांना त्यांनी कामावरून काढून टाकलं आणि त्याच्यामुळे हा जो परिणाम आहे हा हळूहळू वाढत जाणार आहे. तर एम्प्लॉयमेंटचा ऑफकोर्स तो परिणाम होणार आहे त्याच्यामुळे.
निश्चित तुम्ही म्हणता एम्प्लॉयमेंटवर याचा परिणाम होणार आहे. सर, म्हणजे आता यातला एक प्रश्न असाही आहे की ट्रम्प जेव्हा अध्यक्ष झाले ते आता म्हणजे एक टीका अशी होती आहे की फिर एक बार ट्रम्प सरकार असं जे एक सूर आळवत होते, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं मोदींकडेही त्याचा कटाक्ष टाकला जातो की ट्रम्प म्हणायचंय किंवा मोदी म्हणायचंय आम्ही एकमेक खूप चांगले मित्र आहोत, त्यामुळे भारताला असं वाटायला लागलं की अमेरिका आता भारताच्या बाबतीमध्ये खूप चांगले निर्णय घेईल. पण ही अपेक्षा या आयात करात जे काही लादला गेला याच्यामध्ये याच्यामुळे निराशा पदरी पडली असं खरंच काही म्हणजे आपला अपेक्षा भंग झाला का थोडक्यात यामुळे?
काय आहे की त्यांनी सगळ्यां पूर्ण जवळपास सत्तावन्न देशांवर त्यांनी टॅरिफ आणि हा आयात शुल्क लादलेला आहे. त्याच्यामुळे भारतासाठी काहीतरी वेगळं करावं किंवा काय, मला म्हणजे मला त्याच्यात काही नवल वाटलेलं नाहीये की त्यांनी अपेक्षा भंग केलाय की काय.
बर
रॅदर मी असं म्हणू शकेल की त्यांनी भारतानं म्हणजे काही बाबतींमध्ये आता तुम्ही मागच्या काही देश काही दिवसांमध्ये जर बघितलं तर त्यांनी आपल्या नागरिकांच्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय असो किंवा आता हा टॅरिफचा निर्णय असो किंवा या वेगवेगळे जे काही त्यांनी आतापर्यंत आपल्या बाबतीत घेतलेले निर्णय असतील तर त्या बाबतीत ते त्यांनी कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज आपल्या देशांच्या पंतप्रधानाकडे बघून किंवा त्यांच्या मैत्रीकडे बघून केलेलंच नाहीये.
बर
त्याच्यामुळे मला असं काही याच्यामध्ये नवल वाटत नाही आणि अपेक्षा भंग झाला तर किमान मला तरी असं वाटत नाही, कारण हे त्यांचं नेहमीच आहे.
बर बर ठीक आहे, त्यांचं ते नेहमीच आहे. तुम्ही मगाशी सर म्हणलात की भारताच्या बाबतीमध्ये याचे सकारात्मक पण परिणाम आहेत, नकारात्मक पण तुम्ही सांगितलेत. आता जे सकारात्मक परिणाम आहेत त्यासाठी मुळामध्ये भारत सज्ज आहे का? भारत त्या दृष्टीनं पावलं उचलतोय का? किंवा मधल्या काळामध्ये जे मोदी सरकारने ज्या पद्धतीचं स्वदेशी उत्पादनावर जो भर दिला ती काळाची पावलं पावलं ओळखूनच दिला गेला का? काय निष्कर्ष काढायचा, म्हणजे कसं कसं बघायचं भारताच्या एकूण आत्ताच्या वाटचालीकडे?
सो भारताचे जर आपण बघितलं तर भारताच्या आर्थिक वाढीसाठी आणि पाच ट्रिलियन पाच ट्रिलियन डॉलरची जी अर्थव्यवस्थेच्या लक्ष्याकडे जाण्यासाठी अनेक प्रयत्न केले जाते. तर यामध्ये मेक इन इंडिया असेल किंवा एफ टी असेल, फ्री ट्रेड अग्रीमेंट्स असेल, डिजिटल आणि हरित अर्थव्यवस्था, याचा या सगळ्यांचा समावेश आहे. आता आपण मेक इन इंडियाकडे जर बघितलं तर ही योजना भारतातील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी सुरू केली गेलेली आहे.
हा
या योजनेमध्ये आता दोन हजार पंचवीस मध्ये एक ट्रिलियन मूल्याचं उत्पादन करण्याचं लक्ष होतं, जे आतापर्यंत फक्त दोनशे पन्नास बिलियन डॉलर पर्यंत पोहोचलेलं आहे. तर यामुळे भारतातील रोजगार निर्मिती आणि आर्थिक वाढीला चालना मिळते. त्यामुळे आपण पहिलं म्हणू शकतो की जे म्हणजे हा पहिला मुद्दा मेक इन इंडियाचा, दुसरा मुद्दा एफ टी एचा म्हणजे फ्री ट्रेड अग्रीमेंटचा, व्यापार कराराचा. तर भारत म्हणजे युके असेल किंवा युएस असेल, युरोप युरोपियन युनियन असेल, यासारख्या देशांसोबत एफ टी ए करण्याच्या वाटाघाटी करत आहे, म्हणजे सध्या त्याचं चालूच आहे. आणि या करारामुळे भारताच्या निर्यातीला चांगली संधी मिळेल आणि जागतिक बाजारपेठेमध्ये त्याची स्पर्धा याच्यामुळे वाढेल आणि यामुळे भारताच्या अर्थव्यवस्था जी आहे तर त्याला नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळेल आणि व्यापारातील सुलभता वाढेल. हे दुसरं. तिसरं, डिजिटल किंवा हरित अर्थव्यवस्था आपण म्हणू शकतो, ते फाय जी चिप्स जे टाटा आणि म्हणजे टाटाने जे भारतामध्ये फाय जी चिप्स उत्पादन करण्यासाठी जवळपास एक्क्याण्णव हजार कोटीचं प्लांट सुरू केलेलं आहे, त्यामुळे भारताची भारतातील डिजिटल क्षेत्रावर स्वावलंबन वाढेल आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील ज्या रोजगाराच्या संधी आहेत त्या याच्यातून निर्माण होतील. नंतर ग्रीन हायड्रोजनचं जर आपण बघितलं तर अडानी आणि रिलायन्स यांनी ग्रीन हायड्रोजन प्रकल्पांसाठी जवळपास पन्नास बिलियन डॉलर्सची इन्व्हेस्टमेंट आपल्या इथे करण्याची योजना केलेली आहे. हा प्रकल्प भारताला हरित ऊर्जेच्या क्षेत्रात आघाडीवर घेऊन जाणार आणि पर्यावरण संरक्षणासाठी महत्वपूर्ण असं योगदान याच्यामध्ये असू शकतं, ज्यामुळे भारताची अर्थव्यवस्था जी आहे तर ते अजून स्थिर आणि पर्यावरणपूरक अनुकूल बनेल. हे तिसरं. आणि भारताच्या या प्रयत्नांमुळे त्यांच्या आर्थिक वाढीला ही चालना मिळतच, म्हणजे असं make in India, F T आणि हरित अर्थव्यवस्था या क्षेत्रामध्ये जी प्रगती आपण करतोय त्याच्यामुळे आपण पाच ट्रिलियन डॉलरच्या लक्ष्याकडे जाण्यासाठी आपण म्हणजे आपण तिकडे जातोय. तर ज्या प्रकारचं टॅरिफ म्हणजे ग्लोबलायझेशनचं जो जे धोरण होतं ते आता जे टर्न होऊन आता ग्लोबलायझेशन मध्ये चाललंय, ज्याच्यामुळे म्हणजे ट्रम्पच्या ज्या संरक्षणवादी या भूमिकेमुळे आता प्रत्येकाला आपापल्या देशांमध्ये उत्पादन करणे हे महत्वाचं होईल. तर त्याच्यामध्ये बाहेर भारत मला तरी वाटतं की त्या दृष्टीने सध्या पावलं उचलत आहे आणि तसे प्रयत्न चालू सुद्धा आहेत.
सर, जसं तुम्ही म्हणलात एक मुक्त व्यापारी धोरण जसं असतं तसं आता एक नवी नवं धोरण हे उदयाला येतंय असं बोललं जात आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो की फ्रेंड शॉरिंग किंवा पुरवठा साखळी, की आपल्या मित्र देशांकडे आपलं त्याचा सगळा स्रोत वळवणं, अशा पद्धतीचं काही नवं धोरण आता उदयाला येतंय असं काही आहे चित्र?
नाही, बरोबर आहे. का कारण आता याच्यामुळे काय होतंय की अमेरिका हा पूर्ण जगामध्ये एक महाशक्ती असल्यामुळं त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा परिणाम शंभर टक्के प्रत्येक देशांवर म्हणजे सर्व जगावर होतो. आता हे धोरण संरक्षणवादी असल्यामुळे म्हणजे याचं जर तुम्ही बॅकग्राऊंड बघितलं तर त्यांनी डब्ल्यूटीओ चे सगळे रूल जे असतील ते मोडणं, त्याच्यानंतर युएसएड बंद करणं, डब्ल्यूएचओ ला सपोर्ट करणं बंद करणं, म्हणजे ज्या संस्था जागतिक संस्था ह्या पूर्ण जगाला मदत करतात त्या जागतिक संस्थांना त्यांनी त्यांचे रिलेशन तोडणं सुरुवात केलंय. म्हणजे त्यांनी काय केलंय की अमेरिका फक्त अंतर्गत जे बिझनेस असतील, अंतर्गत जे व्यापार असतील त्याच्यावर फोकस करणे आणि अमेरिका फर्स्ट, म्हणजे हे लोकांना त्यावेळेस कळायला पाहिजे होतं की त्यांचं जो फोकस आहे तो फक्त अमेरिकेवर आहे, अमेरिका फर्स्ट, त्याच्यानंतर मी बाकीचं दुय्यम सगळं करेल. जर आपण बघितलं तर अमेरिका हे ज्यावेळेस पूर्ण जगाला मदत करतं त्यावेळेस जगाचा तर फायदा होतोच, परंतु अमेरिकेचा सुद्धा त्याच्यामध्ये जास्त फायदा होतो. तर यामध्ये अमेरिका हा स्वतःच्या धोरणांवर म्हणजे स्वतःच्या अंतर्गत व्यापाराच्या धोरणांवर लक्ष केंद्रित केल्यामुळं बाकीच्या देशांना आता स्वावलंबनाकडे वळणं हे म्हणजे मुख्यत्वे करून आता म्हणजे ते तर मॅन्डेटरी झालेलं आहे. याचे परिणाम होणार प्रत्येक देशावर, परंतु ग्लोबलायझेशन म्हणजे ग्लोबलायझेशनची जी कन्सेप्ट आहे ती आता स्लोबलायझेशनकडे वळण्याची शक्यता आहे.
बरोबर, नक्की ग्लोबलायझेशन कडे वळण्याची शक्यता आहे.
येस,
सर, एक शेवटचा प्रश्न म्हणून येतो की संधी आणि संकट या सीमेवर आता भारत उभा आहे, तर आता भारत हा एक जागतिक केंद्रबिंदू बनू शकतो का, अशी एक मनामध्ये सगळ्यांचीच एक भावना आहे.
बरोबर. तर भारत भारत हा जागतिक केंद्रबिंदू बनण्याच्या शक्यतेचा विचार करताना त्यांचा डेमोग्राफिक डिव्हिडंट असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरल इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची गुंतवणूक आहे आणि इतर काही जे आव्हान असतील त्याचा विचार करणं महत्वाचं आहे. म्हणजे भारताच्या बाजारपेठेतील मोठ्या तरुण कामगारांच्या संख्येमुळं आणि मोठ्या प्रमाणातील इन्फ्रास्ट्रक्चर गुंतवणुकीमुळे त्यांना जागतिक केंद्रबिंदू बनण्याची संधी आहे. आता शक्यता अशी आहे की डेमोक्रेटिक तुम्ही डेमोग्राफिक डिव्हिडंट जर बघितलं म्हणजे भारताची जी लोकसंख्या आहे तर ती पासष्ट टक्के ही पस्तीस वर्षाखालील आहे ही तरुण कामगारांची संख्या जी आहे तर ती भारताला खूप मोठी संधी आहे आणि तरुण आणि कार्यक्षम कामगारामुळं उत्पादन क्षमता ही जी आहे ती वाढू शकते. दुसरी गोष्ट की भारताने दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे अकरा लाख कोटींची इन्फ्रास्ट्रक्चर गुंतवणूक करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. म्हणजे पीएम गतिशक्ती योजनेमध्ये रस्ते, रेल्वे, बंदरे असतील किंवा हवाई मार्गाच्या विकासावर जास्त भर दिलेला आहे.
हो.
आता हे जर तुम्ही बघितले रस्ते, रेल्वे, बंदरे आणि हवाई मार्ग, तर हे संपूर्णपणे व्यापाराचे मार्ग आहेत, ज्याच्यामुळे भारताची व्यापार सुविधा आणि पुरवठा साखळी जी आहे तर ती याच्यामुळे मध्ये सुधरत आहे. आव्हान जे आपण जे म्हटलं, आव्हान हे असू शकते की चीनची स्पर्धा, म्हणजे भारताची निर्यात ती चीनच्या तुलनेत खूप कमी आहे.
हम्म.
भारताची निर्यात फक्त चारशे बिलियन डॉलर आहे, तर चीनची ही तीन पॉईंट पाच ट्रिलियन आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे भारताला चीनशी स्पर्धा करण्यासाठी मोठे आव्हान आहे. आपण जर स्किल डेव्हलपमेंट म्हणजे कौशल्यवाढीमध्ये जर बघितलं तर भारतातील पन्नास टक्के कामगारांना फक्त प्राथमिक शिक्षण आहे, त्याच्यामुळे कामगारांच्या कौशल्यामध्ये सुधारणा करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे उच्च कौशल्य असणारे जे कामगार आहेत त्यांची आपल्याला गरज आहे आणि त्याच्यामुळे भारताची उत्पादन क्षमता आणि गुणवत्ता त्याच्यामधून वाढू शकते.
बर, आता अगदी एक शेवटचा प्रश्न, म्हणजे आताची लेटेस्ट जी बातमी आहे त्यानुसार की जो काही ट्रम्प यांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे अनेक देश हे ट्रम्पवर आता त्यांच्या बोलणी पण सुरू आहे. त्यामध्ये भारताचे विदेश मंत्रालय सुद्धा त्यांच्या विदेश मंत्रालयाशी बोलत आहे आणि यावर काहीतरी एक चांगली भूमिका घेणं किंवा ज्याला आपण म्हणू जो कर लादला गेलाय त्याच्यामध्ये योग्य ती आकडेवारी असणं, म्हणजे आज जे सव्वीस टक्क्यावरनं काही खाली येत आहे का याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. काय वाटतंय की, की असं काही वाटतंय का की ट्रम्प यांना काही सुबुद्धी होऊ शकेल आणि याच्यामध्ये काही आकडेवारी कमी होईल कराची, आणि ते झालं तर निश्चित एक ताण जो आहे जो आता जाणवतोय तो कमी व्हायला मदत होऊ शकेल?
नाही, जर हे ट्रम्पचं जर आपण हे धोरण जर बघितलं तर तुम्ही याला याला खूप मोठा एक इतिहास आहे. त्याच्यामुळं आपण त्यांची पहिल्यापासून त्यांचं, कारण याच्यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत त्यांच्या, आणि हा जो निर्णय त्यांनी घेतला तर तो पूर्ण म्हणजे त्याला जवळपास एक वर्षानंतर त्यांनी तो लागू केलेला आहे. म्हणजे शपथ घेत त्यांनी दोन हजार चोवीस ला हे अनाऊन्स केलं होतं.
बर
जर आपण बघितलं त्यांच्या भाषणांमध्ये तर त्यांनी चीनचा उल्लेख केला होता आणि त्यावेळेसच त्यांनी म्हटलं होतं की मी इम्पोज करणार ड्युटी त्यांच्यावर. तर हा जो विषय हा हे त्यांच्या मागच्या टर्म पासून चालत आलेला विषय, हा त्यांच्या जी पॉलिसी आहे त्याचा एक भाग आहे पुढचा, तर त्याच्यावर त्यांचे आर्थिक जे गणित आहेत ते अवलंबून आहे.
बर
त्यामुळे मला तरी असं वाटतं की सध्याच्या सिच्युएशनला तरी ट्रम्प याच्यामधून माघार घेतील असं बिलकुल वाटत नाही, कारण या सगळ्या म्हणजे फक्त भारतच नाही तर संपूर्ण देशांमधून, आता सिंगापूरचे राष्ट्राध्यक्षांचं आपण भाषण ऐकलं असेल किंवा कॅनडामधून तसेच इम्प्लिकेशन आले, युरोपियन युनियन मधून म्हणजे युरोपमधून आले, युनायटेड किंगडमचे प्रधानमंत्री स्वतः ते पण त्याच्याबद्दल म्हणजे त्यांच्याशी बोलण्याऐवजी ते पूर्ण जगाला बोलतायत की ही ट्रम्प यांनी चुकीचं धोरण स्वीकारलेलं आणि चुकीचं करतायत, त्यांनी हा निर्णय मागे घ्यायला हवा.
हो,
परंतु ट्रम्पचे जे आर्थिक धोरणं किंवा आतापर्यंत जे धोरणं जर बघितलं तर त्याच्यानुसार ट्रम्प हे याच्यामधून माघार घेतील असं मला नाही वाटत.
नक्कीच ट्रम्प काही माघार घेतील असं वाटत नाही, पण तरी तुम्ही जो एक आता सगळ्या या चर्चेमध्ये एक चांगला आशेचा किरण आपण याच्यामध्ये शोधू शकतो तो म्हणजे भारताला हे याच्यामधनंही म्हणजे या संकटामधनंही एक संधी दिसतीये आणि त्या दृष्टीनं भारत निश्चित वाटचाल करेल, हा त्यातला एक भाग आपण नक्की बघायला हरकत नाही. धनंजय ठाकरे सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी वेळ काढलात आणि इतकं छान पृथक्करण या सगळ्या समस्ये आता नेमकी जी उद्भवलेली समस्या आहे त्याच्यावर तुम्ही छान विश्लेषण केलेलं आहे, त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद आणि वेळ काढल्याबद्दलही धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.